नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. लोकसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी सुरू आहे आणि बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या या लागलेल्या आहेत लोकसभा इलेक्शनसाठी. तर प्रत्येकांना प्रश्न पडतो की आपल्याला मानधन हे किती भेटणार आहे, कोणाला किती मानधन आहे, या संबंधाने हा व्हिडिओ आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना शेअर करा, सगळ्यांच्या शंका दूर होतील. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास पटकन लाईक करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण मोफत असते आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायला आम्हाला प्रोत्साहन मिळते. एक कमेंट्समध्ये आपल्या जिल्ह्याचं नावही लिहू शकता. धन्यवाद. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, लोकसभा निवडणुका 2024 कामकाजाकरिता नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांना अदा करावयाचे मानधनबाबत कार्यालय मुख्य निवडणूक अधिकारी दिल्ली यांचेमार्फत 22 मार्च 2024 रोजी पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. निवडणूक आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 13 मार्च 2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये लोकसभा निवडणूक 2024 करिता नियुक्त करण्यात आलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या करिता कमीत कमी अदा करावयाचे मानधन याप्रमाणे आहे. सेक्टर ऑफिसरला 5000 लमसम, मास्टर ट्रेनरला 2000 lump sum, presiding officer, counting supervisor आणि रिसेप्शन सुपरवायझर 350 रुपये प्रतिदिवस, polling officer, counting assistant and reception assistant 250 रुपये प्रतिदिवस, क्लास 4 MTS यांना 200 रुपये प्रतिदिवस, पॅक्ड लंच अँड लाईट रिफ्रेशमेंटसाठी 150 रुपये प्रतिदिवस, video surveillance team, video viewing team, accounting team, expenditure monitoring, control room and call centre staff, media certification and monitoring committee, flying squad, static surveillance team, expenditure monitoring cell यांच्यासाठी क्लास 1 आणि 2साठी 1200 रुपये लमसम, क्लास 3साठी 1000 रुपये लमसम आणि क्लास 4साठी 200 रुपये पर डे. मायक्रो ऑब्झर्वरसाठी 1000 रुपये लमसम अमाऊंट आणि असिस्टंट एक्सपेंडिचर ऑब्झर्वरसाठी 7500 रुपये lump sum for full time duty. किती दिवसाचे मानधन दिले जाते? तर यामध्ये प्रशिक्षण, मतदान साहित्य गोळा करणे इत्यादीसाठी जास्तीत जास्त 4 दिवस, तर प्रत्यक्ष मतदानाचे 2 दिवस, असे एकूण 6 दिवसाचे ग्राह्य धरले जाईल. म्हणजे 6 दिवसाचे मानधन ग्राह्य धरण्यात येईल. तर राखीव कर्मचाऱ्यांकरिता 4 दिवस प्रशिक्षणाचे व 1 दिवस मतदानाचा असे एकूण 5 दिवसाचे मानधन अदा करण्यात येते. यामध्ये रिसेप्शन ड्युटी स्टाफ आणि वोटर असिस्टंट बोथ स्टाफकरिता 2 दिवस प्रशिक्षणाचे व 1 दिवस मतदानाचे असे एकूण 3 दिवसाचे मानधन दिले जाईल. तर counting duty staff MTS 4 व्हॉलंटियर्सकरिता 2 दिवसाचे मानधन दिले जाईल. या संदर्भात सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्यास कमेंट करून लिहू शकता आणि कमेंट्समध्ये लिहू शकता की तुम्हाला किती दिवसाचं मानधन मिळणार आहे, किती रुपये मिळणार आहे, ते तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता, जेणेकरून इतकं मानधन सगळ्यांना मिळते काय हे टॅली करायला क्लिअर होईल. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. बाय.